शासनाच्या वतीने प्रस्ताव पाठवलेला आहे. बघू आता आचारसंहिता नंतर आदरणीय भुजबळ साहेब मदत करतील.
5 महिने झाले तर प्राथमिक मदत तर पडदेशी
नाही नाही, प्राथमिक मदत नाही ना, कुठली मदत नाही मिळाली. अपेक्षा आहे, मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही, आपल्यासारख्या धैर्यवान माणसं आहेत म्हणूनच हे परत आम्हाला इथं हॉटेल बघायला मिळालं. कारण ज्यावेळेला परिस्थिती बघितलं तर ते इतका खचलेला माणूस असतो, त्यातनं कसा बाहेर पडेल की ह्याची शक्यता फार कमी असते. त्यामधून आपण जे बाहेर निघाला की आपलं धैर्य आहे, या धैर्याच्या म्हणजे धैर्यशील आणि शीलता ही आपल्याकडे असल्यामुळेच आपण या शिखरापर्यंत परत आलेला आहात. तर आपण काय आव्हान कराल जनतेला की
काय जे मागचं झालं ते विसरून गेलो. शेवटी व्यवसाय हा व्यवसाय व्यवसायाच्या रूपाने पाहायला पाहिजे. समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी केलं पाहिजे. आज व्यवसाय म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करतो आपल्या माध्यमातून, तेव्हा परत एकदा आपण हॉटेल सनराईजला व्हिजिट द्यावी आणि माझ्या व्यवसायामध्ये आणखी भर टाकावी आणि बीड शहरासारख्या एक नामांकित शहरामध्ये आपण एक चांगली हॉटेल पाहिजे, त्याला आपण येऊन सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
नाही, आपलं जे आव्हान आहे ते अतिशय चांगलं आव्हान आहे आणि मी सुद्धा सर्व समाजाला, बहुजन समाजाला इथं आव्हान करतो आहे की आमचे जे ॲडव्होकेट सुभाष राऊत आहेत, यांनी अतिशय कष्टानं, एक जिद्दीनं हे हॉटेल उभा केलं आणि त्याची जी मोडतोड या आरक्षणाच्या काळामध्ये दंगेखोर लोकांनी किंवा गुंडांनी प्लॅनबद्ध जे नुकसान केलं, ते नुकसान जनतेने आपलं काहीतरी कर्तव्य आहे म्हणून आपण इथं भेट द्यावी. भेट देऊन आपण इथं आपल्या या हॉटेलला वारंवार आपण ग्राहक म्हणून यावं आणि आम्हाला मदत द्यावी ही नम्र विनंती.